मुंबईसह आसपास होत असलेल्या मुसळधार पावसाचा आमदार लोकांना देखील फटका बसलाय. हावडा एक्सप्रेस कुर्लाजवळ थांबवण्यात आली होती. या गाडीत आपल्या आपल्या मतदारसंघातून मुंबईला अधिवेशनासाठी जाणारे आमदार देखील होते. यात buldhana चे आमदार संजय गायकवाड यांच्यासह आमदार अमोल मिटकरी देखील होते. मुंबईत रविवारी रात्रीपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. रेल्वे रुळांवर ठिकठिकाणी पाणी साचल्यानं रेल्वे सेवा ठप्प झाली असून अनेक एक्सप्रेसही अडकल्या आहेत. दरम्यान अधिवेशनासाठी मुंबईत येणाऱ्या आमदारांनाही पावसाचा फटका बसलाय. vidharbh मराठवाड्यातील दहा ते बारा आमदार हावडा एक्सप्रेसमध्ये अडकले आहेत. मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, अमोल मिटकरी यांचाही त्या आमदारांमध्ये समावेश आहे. buldhana चे आमदार संजय गायकवाड, आमदार अमोल मिटकरी, आमदार जोगेंद्र कवाडे, आमदार अनिल पाटील आणि इतर सात आमदार हावडा मेलमध्ये अडकले आहेत. पावसाचा फटका बसल्यानंतर ट्रेन अडकल्यानं प्रवाशांनी एक्सप्रेस सोडून पायी चालणं पसंत केलंय. अनेक आमदारांनीही हाच मार्ग निवडल्याचं दिसून आलंय.
दादर आणि कुर्ला स्टेशनच्या मधात राज्याचे मदत व पुनर्वसन तसंच आपत्ती व्यवस्थापनाचे मंत्री श्री अनिल पाटील साहेब, मी आणखी एक ट्रेनमध्ये आठ ते दहा आमदार अडकून आहेत आणि एक वेगळा अनुभव आम्ही आज घेतो आहोत. पावसामुळं सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि आज विधिमंडळाच्या अधिवेशनाचा साधारण अंतिम आठवडा पावसाळी अधिवेशनाचा, त्या अधिवेशनात जाण्यासाठी सुद्धा प्रचंड हाल या ठिकाणी झालेले आहेत. लवकरच वाहतूक सेवा सुरळीत होईल अशी अपेक्षा करतो.
अधिवेशनाचा दुसरा आठवडा आहे आणि ट्रेन लेट झाल्यामुळं विदर्भातले आणि ते सर्वच आमदार हे ट्रेनमध्ये अडकून पडलेले आहेत. पुढे हावडा मेल आहे, इकडे vidharbh आहे आणि मागे amaravati, सगळ्याच गाड्या या ठिकाणी जाम झाल्या. प्रवासी पायी या ठिकाणून जाण्याचा प्रयत्न करत आहेत, पण माहीत पडतं की पुढे खूप जाम आहे.